पहिली घटना दुरुस्ती एकोणीसशे एकावन्नमध्ये झाली आणि ही घटना दुरुस्ती करणारी आपली संसद ही तात्पुरती संसद होती, ज्यामध्ये फक्त एकच सभागृह होतं, लोकसभा. अशी एकमेव अमेंडमेंट आहे ज्यामध्ये एका सभागृहाने केलेली आहे, कारण राज्यसभा एकोणीसशे बावन्नपासून आलेली आहे. आणि या घटना दुरुस्तीच्या वेळेस राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद, प्रधानमंत्री पंडित नेहरू आणि कायदामंत्री बाबासाहेब आंबेडकर होते. या अमेंडमेंटने चार महत्त्वाचे बदल झाले. ते म्हणजे पहिला, ते घटनेत परिशिष्ट नऊ हे ॲड करण्यात आलं. दुसरा बदल आर्टिकल पंधरा चारमध्ये, तिसरा बदल एकोणीस दोनमध्ये आणि चौथा बदल आर्टिकल एकतीस ए आणि बीमध्ये बदल झाले. कारण त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये जमीन संपादन, आरक्षण याविषयकचे मुद्दे बऱ्याच ठिकाणी चालू होते आहे. म्हणून पंधरा चारमध्ये आरक्षणाविषयकचा म्हणजे शैक्षणिक आरक्षणाविषयकचा बदल करण्यात आला. एकोणीस दोनद्वारे देशाची सुरक्षा धोक्यात जाईल असं कोणी भाषण करत असेल किंवा काही गोष्टी घडत असतील तर त्याला प्रतिबंध करता येईल आणि न्यायप्रविष्ट पण करता येईल असा मुद्दा टाकण्यात आला. आणि एकतीस ए बीद्वारे जे काही संपादन केलं जाईल, जमीन संपादन, मालमत्ता संपादन इत्यादी केलं जाईल, त्याला परिशिष्ट नऊद्वारे न्यायप्रविष्टपासून संरक्षण देण्यात आलेलं आहे. म्हणजे न्यायालयात कुठल्याही प्रकारे अपील केलं जाणार नाही.